स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू तालुक्यातील सहाही महसूल मंडळात सोमवार 22 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 9 दरम्यान झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने थैमान घातले होते. दुधना, कसुरा व करपरा नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या शेतातील खरीप पिके पाण्याखाली गेली. शेतजमीन खरडून गेल्या आहेत. मंगळवार 23 सप्टेंबर रोजी सेलू परभणी, सेलू पाथरी मार्गावरून वाहतूक बंद होती. तर सेलू राजवाडी वालूर या रस्त्यावरील वाहतूक मागील 3 दिवसापासून बंद होती. ती बुधवार 24 सप्टेंबर रोजी दुपारी 3 नंतर पूर्ववत झाली आहे. सेलू शहरासह तालुक्यातील सर्वच गावात सोमवारी रात्री मुसळधार पावसाने हाहाकार उडविला. मेघगर्जनेसह वारा, विजेचा कडकडाटासह जवळपास 2 ते 3 तास मुसळधार पाऊस झाला. अनेक गावातील वीज पुरवठा खंडित झाला. छोट्या मोठ्या ओढ्या नाल्यांना पूर आल्याने ग्रामीण भागातील रस्ते बंद झाले. तालुक्यातील राजा या गावाला चारी बाजूनी पाण्याचा वेढा पडला होता. यावेळी नागरिकांची मोठी गैरसोय झाली. तसेच तालुक्यातील हातनूर येथील महिला शेतकरी अंजली अनिकेत बोराडे यांच्या गट क्रमांक 57/1 मधील 5 एकरमधील ऊस ढगफुटीमुळे झालेला पाऊस आणि वन्य प्राण्यामुळे जमिनीवर पसरला आहे. त्यांचे मोठे नुकसान झाले. कसुरा, करपरा व दुधना नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तीनही नदी काठच्या गावातील खरीप पीक पाण्याखाली गेली. शेतजमीन खरडून गेली आहे. तालुक्यातील सोन्ना वलंगवाडी गावात दुधना नदीचे पुराचे पाणी गावात घुसल्याने प्राथमिक आरोग्य उपकेंद्राला पाण्याचा वेढा पडला. विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष संघटनांनी तहसील कार्यालयात निवेदने देऊन शासनाने तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावे अशी मागणी केली आहे. सेलू तालुक्यातील नद्याचे खोलीकरण करण्याची मागणी. तालुक्यातील दुधना, कसुरा, करपरा या नदीपात्रात वाळू मिश्रित गाळ साचल्याने व पात्र अरुंद असल्याने दरवर्षी पुराचे पाणी आजूबाजूच्या शेतात शिरते व शेतीचेही शेकडो हेक्टर क्षेत्राचे नुकसान होते. रस्ते बंद होतात. शासनाने तीनही नदीपात्राचे मोठ्या नाल्याचे खोलीकरण करावे अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान सहाही महसूल मंडळात झालेली अतिवृष्टी याप्रमाणे: सेलू 67 मिलीमीटर, देऊळगाव घाट 67 मिलीमीटर, वालूर 71, कुपटा 69.3, चिकलठाणा 71.5, मोरेगाव 74.8 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. दरम्यान सोमवारी रात्री 7:30 वाजता ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचा नंतर मंगळवार आणि बुधवार रोजी तालुक्यात पाऊस झाल्याची नोंद प्रशासकीय पातळीवर झाली नसल्याचे कळते. 2 दिवसानंतर थांबलेला पाऊस आणि पडलेलं ऊन यामुळे पावसाने ढगफुटी नंतर विश्रांती घेतली आहे. Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji Newspaper Agency, bus stand, Selu.